देऊळगाव राजा शहर कडकडीत बंद, आजचा आठवडे बाजार सुद्धा बंद. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील चिखला गाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा हटवण्यासाठी त्या गावातील मराठी महिलेवर अमानुष मारहाण करण्यात आली. त्या गावांमध्ये मराठी समाजाचे दहा ते पंधरा घरी आहे.
तेथे मराठी समाजाची कमी लोकसंख्या असल्यामुळे या गावातील काही मोठ्या समाजाच्या लोकांनी या महिलेस छत्रपती महाराजांचा पुतळा बसवण्याच्या कारणावरून वाद झाला.
व समाज मोठा असल्यामुळे त्यांनी त्या महिलेला व आणखीन काही महिलांना मारहाण केली. यामध्ये काही जणांच्या हाताला तर काही जणांच्या पायाला जबर मार लागलेला आहे.
या कारणामुळे देऊळगाव राजा येथे एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शनिवारी देऊळगाव राजा कडकडीत बंद ठेवण्यात आला. यामध्ये सकल मराठा समाज यांनी या बंदला तसेच काही समाजाने सुद्धा या रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा घोषणा देण्यात आल्या. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा सुद्धा घोषणा देण्यात आले. तसेच देऊळगाव राजा येथील बसस्थानक चौकात फार मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात करण्यात आले होते. या बंदला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे.
शहरात सर्वत्र शांतता आहे. सर्व व्यापाऱ्यांनी शांततापूर्वक बंदला पाठिंबा दिला असून देऊळगाव राजा येथील आठवडी बाजार बंद करण्यात आला. यामध्ये सकल मराठा समाजांनी एकत्र येऊन सकाळपासून संपूर्ण गावमध्ये फिरून पूर्ण शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. अशा या घटनेचा देऊळगाव राजा तालुक्यातील सकल मराठा समाजाने निषेध व्यक्त केला आहे.